आपली जी भारतीय आहार पद्धती आहे ती अतिशय वेगवेगळी आहे. म्हणजे जागा बदलली, प्रांत बदलला, तिथलं वेदर बदललं की त्याप्रमाणे तिथले खाण्याचे पदार्थ बदलतात, जेवण बनवण्याच्या पद्धती बदलतात. पण आपल्या खाण्यामध्ये सगळ्या प्रकारचे धान्य, कडधान्य, भाज्या, वेग सीझनल फळं, त्याचबरोबर बनवण्याच्या पद्धती आहेत त्या अतिशय शास्त्रशुद्ध आहेत आणि या सगळ्यामुळे आपल्या शरीरामध्ये न्यूट्रियंट्स जे पोषकद्रव्य आहेत ती खूप चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब केली जातात आणि आपल्याला त्याचे खूप चांगले बेनिफिट मिळतात. तर जे पारंपरिक भारतीय जेवण जे आहे ते अतिशय पौष्टिक आहे. त्यामुळे आपली इम्युनिटी मेंटेन राहते, वजन कंट्रोलमध्ये राहतं, महत्त्वाचं म्हणजे रक्तातली साखरसुद्धा कंट्रोलमध्ये राहते, त्यामुळे आजारी पडण्याची शक्यता खूप कमी होते. त्याचबरोबर भारतीय मसाले, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, त्याच्यानंतर अँटी इन्फ्लमेटरी कॅरेक्टरिस्टिक्स असतात, त्यामुळे इन्फेक्शन्स होत नाहीत, ज्याचा पीसीओएसचे सिम्पटम मॅनेज करण्यामध्ये खूप चांगला उपयोग होतो. त्याच्याबरोबर प्रोबायोटिक्स म्हणजे घरी बनवलेलं दही, त्याच्यानंतर इडली, डोसा, ढोकळा या सगळ्यामध्ये हे खूप चांगल्या प्रकारात असतं, ज्यामुळे आपल्या आतड्यांचं आरोग्य पण सुधारतं. आणि त्यामुळे आपल्याकडचे जे स्नॅक्स आहेत जसं भाजलेले मखाणे हे किंवा भाजलेले चणे, वाटाणे, शेंगदाणे हे कधीही कुठल्याही फरसाण आयटमपेक्षा नक्कीच हेल्दी चॉईस आहे. त्यामुळे जितकं तुम्ही भारतीय खाद्यपदार्थ तुमच्या आहारामध्ये ठेवाल तेवढं तुमचं आयुष्य नक्कीच चांगलं राहील आणि आरोग्य चांगलं राहील, त्यामुळे आयुष्य वाढेल. आता आपण डिटेलमध्ये बघूया की काय काय महत्त्वाचं आहे भारतीय खाद्यपदार्थात. पहिलं म्हणजे लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ. आता लो ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय की जे पदार्थ पचायला जास्त वेळ लागतो शरीराला, त्याच्यामुळे रक्तातल्या साखरेचं प्रमाण हे पण हळूहळू वाढतं, इन्शुलिनचं प्रमाण पण हळूहळू वाढतं. असे पदार्थ काकडी आहे, शेंगदाणे आहेत, बीन्स आहेत. नंतर आपलं जे पूर्ण आहार असतो की भात, भाजी, चपाती, त्याच्यानंतर एक कोशिंबीर असते, चटणी असते, लोणचं असतं, ह्या सगळ्याचा अंतर्भाव जेव्हा आपण आपल्या जेवणामध्ये करतो तर त्याच्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असते आणि ते आपल्यासाठी खूप चांगलं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे हेल्दी फॅट्स, तर घरी बनवलेलं साजूक तूप, ज्यामुळे आपले चांगलं कोलेस्ट्रॉल वाढतं, वाईट कोलेस्ट्रॉल कमी राहतं, आपली स्किन आणि केसांचं आरोग्य चांगलं राहतं. त्याच्यानंतर मग फळं आहेत, जसं नारळ आहे, नारळाचं तेल आहे, त्याच्यानंतर दाणे वेगवेगळ्या प्रकारचे, अवॅकॅडो, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या बिया जसं अळशीच्या आहेत बिया, नंतर बदाम, पिस्ता, वॉलनट, अक्रोड, सूर्यफुलाच्या बिया, ह्या सगळ्यामधून आपल्याला चांगले फॅट्स मिळतात. त्याच्यानंतर तिसरं आहे अँटीऑक्सिडंट रिच डाएट. तर ह्याच्यामध्ये काय असं असतं की ज्यांना pcos होतं ना त्यांच्या शरीरामध्ये इन्फ्लमेशन होण्याचं प्रमाण जास्त वाढतं आणि त्याच्यामुळे पर्यायाने इन्शुलिन रेझिस्टन्स वाढतो, पीसीओएसचे सिम्पटम्स वाढतात. तर भाज्या, त्याच्यानंतर धान्य आणि वेगवेगळी फळं, त्याच्यानंतर हळद आणि लवंग ह्या सगळ्यामुळे शरीरातलं इन्फ्लमेशन फार कमी राहतं आणि त्यामुळे ह्या सगळ्याचा अंतर्भाव आपल्या आहारामध्ये असायला हवा. त्याच्यानंतर मग भाज्या, आपल्या आया आपल्याला लहानपणापासून सांगतात की भाज्या खात जा, पालेभाज्या खात जा, तर ते अगदी चांगलं आहे आपल्या तब्येतीसाठी, कारण हिरव्या पालेभाज्यांमध्ये तुमचे पीसीओएसचे सिम्पटम फार कंट्रोलमध्ये ठेवले जातात, कारण त्याचे पोषक द्रव्य खूप चांगल्या प्रमाणामध्ये असतात. मग पालक, माठ, मेथी, त्याच्यानंतर मग फळभाज्या जसं फरसबी आहे, भोपळी मिरची, फ्लॉवर, ब्रोकोली या सगळ्यामुळे पीसीओएसचे सिम्पटम्स प्रमाणात राहतात. जसं अनियमित पाळी आहे किंवा मग अचानक वजनामध्ये बदल होणं, वाढणं वजन, हे सगळं त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्या रक्तातली साखर सुद्धा नियंत्रणात ठेवली जाते. त्याच्यानंतर आपल्याला जे अधेमध्ये काहीतरी खाण्याचं खूप क्रेविंग येतं, गोड खायचंय, चटपटीत खायचंय, हे सगळे क्रेविंग ह्याच्यामुळे कमी होतात, इन्शुलिन रेझिस्टन्स कमी होतो. पुढचं महत्त्वाचं म्हणजे पल्सेस, तर डाळी आणि कडधान्य ह्याच्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणात पोषक द्रव्य असतं, त्याच्यामध्ये हेल्दी प्रोटीन्स असतात, फायबर असतात, व्हिटॅमिन्स असतात आणि मिनरल्स असतात आणि या सगळ्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि PCOS तसंच diabetes चे लक्षणं सुद्धा कमी कमी व्हायला लागतात, कारण ह्याच्यामध्ये हॉर्मोन्स सुद्धा बॅलन्स होतात आणि त्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आणि कडधान्यांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायला हवा. आणि हे पण लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ आहेत, त्याचे फायबर्स जास्त प्रमाणात आहेत, प्रोटीन जास्त प्रमाणात आहेत, त्यामुळे आपल्याला पोषक द्रव्य जास्तीत जास्त प्रमाणात मिळतात, ॲज वेल ॲज आपली रक्तातल्या साखरेची पातळी कमी ठेवली जाते. पुढचं आहे की ड्रायफ्रुट्स आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बिया, की याचं महत्त्व मी आधी बोलले की ह्याच्यामुळे हॉर्मोन रेग्युलेट केले जातात, कारण ह्याच्यामुळे इसेन्शियल फॅटी ॲसिड्स असतात, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, ज्याच्यामुळे आपलं वजन आटोक्यात ठेवलं जातं, हॉर्मोन्स चांगले व्यवस्थित रेग्युलेशन त्याचं राहतं आणि ह्याच्यामध्ये सुद्धा प्रोटीन आणि फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत, व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत आणि या सगळ्यामुळे पीसीओएसचे सिम्पटम्स कमी राहतात. तर जसं तुम्हाला जेव्हा काही खायची इच्छा होते तर त्यावेळेला जर तुम्ही ड्रायफ्रुट्स खाल्ले, भाजलेले मखाणे खाल्ले किंवा सूर्यफुलाच्या बिया आहेत किंवा तीळ भाजलेले, अळशीच्या बिया आहेत, बडीसोप, या सगळ्या गोष्टी खाल्ल्यात तर ज्यामुळे तुमची भूक व्यवस्थित भाजेल आणि तुम्हाला म्हणजे फरसाण आयटम खाण्यापेक्षा या गोष्टी जर त्यावेळेला खाल्ल्यात तर त्यामुळे तुमची हेल्थ चांगली राहील, तुमचं वजन आटोक्यात राहील. त्यामुळे थोडक्यात महत्त्वाचं आहे की पीसीओएसचे सिम्पटम जे आहेत ते आपल्याला आपल्या घरगुती जेवणाने मॅनेज करू शकतो. त्याचबरोबर आपल्या उठण्या झोपण्याच्या वेळा व्यवस्थित असायला पाहिजे, आपल्याला झोप चांगली घ्यायला हवी आणि आपल्याला कुठल्या ना कुठल्या प्रकारचा व्यायाम करायला हवा. पण आहार हा यातला अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीतल्या कोणालाही जर PCOS असेल तर त्यांना तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला तुमच्या आहारामध्ये जे आपले पारंपरिक भारतीय पदार्थ आहेत ते जे सगळे पदार्थ तुम्ही इन्क्लूड करायला हवे. धन्यवाद.